नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण सतरा जुलै दोन हजार चोवीसच्या चालू घडामोडी पाहणार आहोत. ठीक आहे, तर यामध्ये आपण खूप इम्पॉर्टंट दहा प्रश्न पाहणार आहोत आणि त्याची महत्त्वाची माहिती देखील पाहणार आहोत मित्रांनो. आणि तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल ना मित्रांनो, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, ते तर तुम्हाला सर्व व्हिडिओजच्या पी डी एफ फ्रीमध्ये भेटून जातील. ठीक आहे, तर चला न वेळ वाया घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर प्रश्न पहिला आहे, पंतप्रधान मोदींनी अलीकडेच कोणत्या राज्यात भारतातील सर्वात लांब शहरी बोगद्याच्या प्रकल्पाची पायाभरणी केलेली आहे? मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे दोन हजार चोवीसच्या चालू घडामोडीमधला. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन डी महाराष्ट्र. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन डी महाराष्ट्रामध्ये. ठीक आहे, याविषयी महत्त्वाची माहिती देखील आहे मित्रांनो. पंतप्रधान मोदींनी मुंबईत भारतातील सर्वात लांब आणि सर्वात मोठ्या नागरी बोगद्याच्या प्रकल्पाची पायाभरणी केलेली आहे. ठीक आहे, तर पुढील पॉईंट राहील, मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणामार्फत सोळा हजार कोटी रुपये ठाणे बोरिवली चालवण्यात येणार आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील पॉईंट राहील, दुहेरी बोगदा प्रकल्पामुळे प्रवासाचा वेळ एक तासाहून केवळ बारा मिनिटांपर्यंत कमी होईल. तर महाराष्ट्राविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर महाराष्ट्राचे सध्याचे मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे आणि राजधानी आहे मुंबई. लक्षात ठेवा, महाराष्ट्राची राजधानी आहे मुंबई आणि सध्याचे राज्यपाल आहेत रमेश बैस. कोण? रमेश बैस. आणि महाराष्ट्रातील राष्ट्रीय उद्यान देखील पाहून घेऊयात. संजय गांधी राष्ट्रीय उद्यान, नवेगाव राष्ट्रीय उद्यान आणि पेंच राष्ट्रीय उद्यान. लक्षात ठेवा मित्रांनो. तर यानंतर मित्रांनो आपण महाराष्ट्रातील चालू घडामोडी पाहून घेऊयात. काही चार पाच प्रश्न काढलेले आहेत महत्त्वाचे मी. तर महाराष्ट्राला दोन हजार चोवीसचा सर्वोत्कृष्ट कृषी राज्य पुरस्कार मिळालेला आहे. लक्षात ठेवा, सुजाता सौनिक या महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव बनल्या आहेत. ठीक आहे, तर पुढील पॉईंट राहील, भारतातील सर्वात मोठे डीप ड्राफ्ट बंदर महाराष्ट्रात बांधले जाणार आहे. ठीक आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. तर नाशिकमध्ये सत्तावीसव्या राष्ट्रीय युवा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. तर रश्मी शुक्ला यांची महाराष्ट्र पोलीसच्या नवीन डी जी पी पदी नियुक्ती करण्यात आली आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. तर महाराष्ट्र हे एफ डी आय मिळविणारे सर्वात मोठे राज्य आहे. लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो. तर पुढील प्रश्न आहे मित्रांनो दुसरा, दुसरी एशियाई पॅसिफिक ए पी ए सी मंत्रिस्तरीय परिषद कोणत्या देशात होणार आहे? खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन सी भारत या देशामध्ये. लक्षात ठेवा, भारत या देशामध्ये. तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील आहे मित्रांनो. तर सप्टेंबरमध्ये आंतरराष्ट्रीय नागरी विमान वाहतूक संघटना I C A O सोबत भारत दुसऱ्या एशियाई पॅसिफिक ए पी ए सी मंत्रिस्तरीय परिषदेचे संयुक्तपणे यजमानपद भूषवणार आहे. लक्षात ठेवा. तर पुढील पॉईंट राहील मित्रांनो, I C A O ही संयुक्त राष्ट्रांची U N आंतरसरकारी विशेषीकृत एजन्सी, त्यांची स्थापना एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये झाली आणि त्यांचे मुख्यालय मॉन्ट्रियल कॅनडा येथे आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट माहिती आहे. तर यानंतर प्रश्न तिसरा पाहून घेऊयात. तर दरवर्षी जगातील युवा कौशल्य दिन कधी साजरा केला जातो? ठीक आहे, लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन सी पंधरा जुलै रोजी किंवा पंधरा जुलै रोजी. ठीक आहे, तर यानंतर आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर रोजगार, उद्योजकता आणि युवकांचे कौशल्य वाढवण्याच्या उद्देशाने दरवर्षी पंधरा जुलै रोजी जागतिक युवा कौशल्य दिन साजरा केला जातो. ठीक आहे, तर पुढील पॉईंट राहील, हा दिवस दोन हजार चौदा मध्ये संयुक्त राष्ट्र महासभेने सुरू केला होता. यंदाची theme youth skills for peace and development अशी आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट माहिती आहे. तर पुढील प्रश्न पाहून घेऊयात. प्रश्न आहे चौथा, भारत सरकारने पॅलेस्टिनी निर्वासितांना किती अमेरिकन डॉलर्सची मदत जाहीर केली आहे? लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी पाच दशलक्ष यू एस डी. ठीक आहे, पाच दशलक्ष यू एस डी. तर याची महत्त्वाची माहिती पण पाहून घेऊयात. तर भारत सरकारने दोन हजार चोवीस ते पंचवीस वर्षासाठी पाच दशलक्ष वार्षिक योगदानाचा भाग म्हणून पॅलेस्टाईन निर्वासितांसाठी United Nations Relief and Work Agency U N R W एला दोन पॉईंट पाच दशलक्ष डॉलर्सचा पहिला खंड जारी केला आहे. लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट माहिती आहे. पुढील प्रश्न आहे पाचवा. तर लक्षात ठेवा, नुकतीच पॅरिस ऑलिम्पिकसाठी भारताची महिला ध्वजवाहक कोण बनली आहे? लक्षात ठेवा, कोण बघायचं आपल्याला, महिला ध्वजवाहक. तर याची योग्य उत्तर आहे option B P V Sindhu. ठीक आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, option B P V Sindhu. तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील काढलेली आहे मित्रांनो आपण. तर अलीकडेच पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस जुलै दोन हजार चोवीस पासून सुरू होणार आहे. ठीक आहे, तर ज्यामध्ये पी व्ही सिंधू उद्घाटन समारंभात भारताकडून महिला ध्वजवाहक म्हणून कार्यभार स्वीकारेल, ज्यामध्ये शरद कमल हा तिच्यासोबत असतील. लक्षात ठेवा मित्रांनो, शरद कमल देखील तिच्यासोबत असणार आहेत. तर या दोन्ही खेळाडूंच्या नावाची घोषणा भारतीय ऑलिम्पिक संघटनेच्या अध्यक्षा पी टी उषा यांनी केलेली आहे. ठीक आहे, तर भारतीय ऑलिम्पिक संघटनेचे अध्यक्ष कोण आहे? P T Usha. लक्षात ठेवा मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट माहिती आहे. तर यानंतर सहावा प्रश्न पाहून घेऊयात. नुकतेच टीम इंडियाचे मुख्य प्रशिक्षक कोण बनले आहेत? लक्षात ठेवा, इम्पॉर्टंट आणि ट्रेंडिंग क्वेश्चन आहे मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए गौतम गंभीर. कोण बनलेले आहेत? गौतम गंभीर. ठीक आहे, तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील काढलेली आहे आपण. माजी अनुभवी सलामवीर गौतम गंभीरची टीम इंडियाच्या मुख्य प्रशिक्षकपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर पुढील पॉईंट राहील बी सी सी आयने ही घोषणा केली, राहुल द्रविडचा कार्यकाळ टी ट्वेंटी वर्ल्ड दोन हजार चोवीस नंतर संपला आहे. लक्षात ठेवा. तर पुढील पॉईंट राहील गंभीर श्रीलंका सिरीजमधून जबाबदारी स्वीकारेल. भारताला श्रीलंका दौऱ्यावर तीन वन डे आणि तीन टी ट्वेंटी सामने खेळायचे आहेत. लक्षात ठेवा. तर ही सिरीज सत्तावीस जुलैपासून सुरू होणार आहे. लक्षात ठेवा मित्रांनो माहिती. पुढील प्रश्न आहे मित्रांनो सातवा, नुकतेच चौथ्यांदा रवांडाचे राष्ट्रपती कोण बनले आहेत? लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी पॉल कागामे. लक्षात ठेवा मित्रांनो. तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर रवांडाच्या राष्ट्रीय निवडणूक आयोगाच्या मते राष्ट्रपती पॉल कागामे यांनी नव्याण्णव टक्के मत मिळवून चौथ्यांदा देशाच्या राष्ट्रपतीपदी निवडणूक जिंकलेली आहे. तर पुढील पॉईंट राहील दोन हजार पासून राष्ट्रपती म्हणून देशावर राज्य करणाऱ्या पॉल कागामे यांनी दोन हजार सतरा मध्ये झालेल्या राष्ट्रपती निवडणुकीतही नव्याण्णव टक्के मतांनी विजय मिळवला होता. पॉल कागामे यांची नवीन पाच वर्षाच्या कालावधीसाठी निवड झालेली आहे. लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट माहिती आहे मित्रांनो. तर मित्रांनो आपण रवांडा विषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर रवांडा हा पूर्व मध्य आफ्रिकेतील भूपरिवेष्टित देश आहे. लक्षात ठेवा. तर हा देश हजार टेकड्यांचा देश म्हणूनही ओळखला जातो. तर रवांडा हा उपसहारा आफ्रिकन प्रदेशाचा भाग आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. तर रवांडाची राजधानी आहे किगाली. लक्षात ठेवा, या ठिकाणी दिलेली आहे आणि चलन आहे रवांडा फ्रँक. ठीक आहे. तर रवांडाचे राष्ट्रपती आहेत पॉल कागामे. लक्षात ठेवा मित्रांनो. तर पुढील प्रश्न आहे आठवा, कोणत्या देशाच्या महान खेळाडू थॉमस मुलरने आंतरराष्ट्रीय फुटबॉलमधून निवृत्ती घेतलेली आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए जर्मनी. ठीक आहे मित्रांनो, ऑप्शन ए जर्मनी. तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात आपण. तर जर्मनीचा महान खेळाडू थॉमस मुलरने आंतरराष्ट्रीय फुटबॉलमधून निवृत्ती घेतलेली आहे. ठीक आहे. तर चौतीस वर्षीय युरो कप दोन हजार चोवीस मध्ये पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी शेवटचा सामना खेळला होता. जर्मनीचा उपांत्यपूर्व फेरीत स्पेनकडून दोन वर एक असा पराभव झाला होता. लक्षात ठेवा. तर मुलरने दोन हजार चौदा विश्वचषक जिंकण्यासाठी जर्मनीला मदत केली होती. लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट माहिती आहे मित्रांनो. तर पुढील प्रश्न आहे नववा, तर जगातील पहिल्या थ्री डी प्रिंटेड इलेक्ट्रिक स्कूटरची चाचणी कोठे सुरू होणार आहे? लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए दुबईमध्ये. ठीक आहे. तर याची महत्त्वाची माहिती पण पाहून घेऊयात. दुबईच्या रस्ते आणि वाहतूक प्राधिकरणाने आर टी ए खाजगी क्षेत्राच्या सहकार्याने थ्री डी प्रिंटिंग तंत्रज्ञानाचा वापर करून तयार केलेल्या जगातील पहिल्या इलेक्ट्रिक अब्राची चाचणी सुरू केली आहे. ठीक आहे.
तर पुढील पॉईंट राहील, वीस प्रवासी वाहून नेण्याची क्षमता असलेल्या अब्राची पारंपरिक अब्रा ओळख टिकवून ठेवण्यासाठी डिझाईन बांधण्यात आलेली आहे. ठीक आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. तर पुढील प्रश्न आहे दहावा, लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो. उत्तराखंडने आपली पहिली बर्ड गॅलरी कोठे सुरू केली आहे? ठीक आहे मित्रांनो, तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए डेहराडूनमध्ये. लक्षात ठेवा. तर याची महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. उत्तराखंड वन विभागाच्या संशोधन शाखेने पंधरा जुलै रोजी डेहराडूनमधील जॉली ग्रेट येथील निसर्ग शिक्षण केंद्रात उत्तराखंडाची पहिली बर्ड गॅलरी स्थापन केली आहे. ठीक आहे, तर गॅलरी उत्तराखंडाच्या पक्ष्यांची उच्च रिझोल्यूशन छायाचित्रे प्रदर्शित करते, अभ्यासगतांना राज्यातील पक्ष्यांची आकर्षक झलक देते. लक्षात ठेवा. तर यानंतर आपण उत्तराखंड विषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर मुख्यमंत्री आहेत पुष्कर सिंग धामी आणि सध्याचे राज्यपाल आहेत गुरमीत सिंग. लक्षात ठेवा. आणि राजधानी आहे डेहराडून गैरसेन. ठीक आहे, तर यानंतर तलाव पाहून घेऊयात. सत्तल, रकसतल, नैनिताल आणि मलाताल. लक्षात ठेवा. तर राष्ट्रीय उद्यान देखील पाहून घेऊयात. जिम कार्बेट राष्ट्रीय उद्यान, नंदादेवी राष्ट्रीय उद्यान, राजाजी राष्ट्रीय उद्यान आणि Valley of Flowers National Park, Gangotri राष्ट्रीय उद्यान, एवढे राष्ट्रीय उद्यान आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो. तर यानंतर मित्रांनो आपण खालील प्रश्न स्पेशली तुमच्यासाठी ठेवण्यात आलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ठीक आहे, जर तुम्ही कालचा व्हिडिओ पाहिला नसेल तर हा व्हिडिओ कंप्लीट झाल्यावर ताबडतोब कालचा व्हिडिओ पाहून घ्या. ठीक आहे, तर प्रश्न पाहून घेऊयात. युरो कप दोन हजार चोवीसचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचा प्रयत्न करायचा आहे मित्रांनो. आणि जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.